आम्ही बघा होतो टायरच फिरतोय.
मित्रांनो, आम्ही जात होतो फिरायला गाडी घेऊन अल्टो, पण तिचा टायरच पंक्चर झाला आहे.
सध्या झालटो झाले.
काय झाले, काय झाले?
सध्या ते झालटो झाले, त्यामुळे आम्ही फिरायला जातो.
अल्टोची झालटो झाले. आणि टायर खोलायला, टायर काय खोलत नाही, तेल टाकायचं ते.
पहिली गोष्ट कसा खोलायचं ते माहित नाही मला.
आईला हे लोक टायर काढायचं लोखंडच तोडून बाजूला काढलं रे.
ते पहिलं सांगतो तुम्हाला.
दिनेची आई, दिन्याची आहे बघा, दिन्या खोलतोय काय?
बघा, टायर खोलतोय की गाडी खोलतोय ते समजत नाही.
हा?
आपण फिरतोय ते पण फिरतोय, तो टायर पण.
तुमचं काय म्हणणं आहे, टायर निघेल? हा? नाही.
झालं इथे.
काय निघणार नाही.
अबे, ह्याचं ऑइल पण खराब झालं.
सूरज म्हणतोय टायर काय निघणार नाही.
ते ऑइल खराब होऊ दे, त्याचा काय विषय नाही, ते टाकल्यावरती होईल त्याचं काय हे नाही.
आपलं काय म्हणणं आहे, टायर निघेल?
नाही नाही,
टायर निघेल.
नाही. तुला काय वाटतं? नाही ना?
टायरच फिरतोय,
मला पण नाही वाटत. मग याला वाटतं, मग मला पण वाटत नाही.
टायरच फिरतोय.
आता गौरव गाडी मालक काय करतात बघूया. पाणीच वाढतायत, तेल टाकतायत.
ऑइल टाकतायत, त्यांना पण माहित नाही ते काय आहे, पण टाकतायत.
खरंच नाही माहिती.
पाण्यासारखं होतोय, पण पाण्यासारखं काय होतोय?
अरे काय ह्याला
पेटून बघ काय काय आहे ते.
अरे पण ते बाळा वाकडं झालंय,
सरळ करू आपण त्याला.
वाकडा झालाय पाना, सरळ कर ना.
हे मी काय बोलतो, थांब जरा, पहिला याला खाली उतरव,
हे मी तरी म्हणतो चाक पकडा.
याला जरा खाली उतरव, नंतरला फिरून त्याला.
हा, उतरू खाली त्याला, उतरू.
बघा आता डोकं चाललंय.
टायर फिरणार नाही, tyre फिरणार नाही.
Mechanical engineer,
मेकॅनिक डिग्री वाला,
pharmacy engineer.
Pharmacy engineer बघ.
हा, बस झालं की.
हम्म.
अरे पंक्चर काढायची डिग्री नाही घेतलेली आहे.
इंजिनियर डिग्री.
ही स्टेपनी लावायची आहे
आता बघू कसा टायर
बघूया संघासाठी काय करतात गौरव द्या.
आम्हाला इथे.
बोल रे. जरा थांब ना, आम्ही इथं टायर चेंज करतोय. पण अरे भाई, ते लोखंड तोडणार तुम्ही.
लोखंड वाकडं गेलं रे, तो पाना वाकडा गेला बघ ना किती वाकडा झालाय.
बोल.
सरळ कर ना त्याला. आता अरे डिक्की पण झाली, मी याला जो मरशील.
केलं घेऊन. ते वाकडं झालं. मेला पाना गेला
शक्य नाही.
हे नाही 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 नाही,
आणि हा पाना.
हे नाही.
याला पाना बोलतात. कुठल्या अँगलने तू, कुठल्या अँगलने पाना वाटतोय?
हे काम करूया, उलट्या बाजून घ्या मग सरळ होईल.
कुठल्या
आता उलट्या बाजून सरळ
आईच्या गावात
असा कसा
काय पुसणार नाही कुठं नाही रोशन हे
अरे आमचं बायकोच नाही ते.
काय होतंय त्याला?
काय करायचं बघा, दारातलं पाय पुसणं पण सोडित नाही. घे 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 घे
घे काय तू घे ना, तुझ्या हातात आहे, दाखव जरा.
घे.
बसू काय आतमध्ये मी? अरे सांगतोय खाली करायचं.
तर काय होत नाही, टायर काय खोलून होत नाही. आपण जरा विश्रांती घेऊया, बसूया इथं, बसूया टायर.
झाला.
अरे यार काय दाखव, काय झालं?
अरे तुम्ही रॉंग साईडने खोलताय रे भिंत.
आणि हे बघा माझ्या पाय पुसण्याला होल पाडले नाही. काय कराल रे आता, प्रेम भंग झालेले प्लेअर आले, त्यांचा आताच ब्रेकअप झालाय.
अरे वर कर वर. हा.
नाही नाही नाही.
अरे दाबायचं नाही, वडायचं आहे.
हा पाहिजे.
थांबा रे, थ्रेड घालवलं असं.
आता झालाय पाय फाट्या.
अरे वर कुठे करतोय?
अरे जाम नाही करायचं आहे.
खाली दाब.
अरे एक एक येतात ना, अखेरच आहे.
अरे वर आहे बाबा त्याचा.
अरे खाली दाब तू.
हे वर करून बघा एकदा.
अरे वर नाही रे, खाली सगळे होते इकड साईडला.
अरे तो हाताने फिरवलास तरी तुला समजल.
ते तरी काढ. हा वर आहे काय?
अरे तो फिट होतो.
कसं जातो तो? 500.
तर ते मला भेटलं ना
पाचचा कोण याचा आहे?
ए डबल
सकाळपासून मला पैसे भेटतायत. ते काय पण नको आणू.
टोटल तुला काय ए लावून असा काय तू नाटे करशील सर बरी.
हो, हे त्याची ग्रीप गेली ना पूर्ण, काय फायदा नाही त्याचा.
करायचं काय बाकी आहे? राहिलंच काय करण्यासारखं, सगळं करून झालं.
टाईट असते. WDC कुठे आहे? ओके रे
WDC
W W W झाला आता W.
WDC WDC Fevikwik.
पण दिसला कोणाला पंक्चर झालेला?
तुमचं काय म्हणणं आहे? हो सॉल्व पडले हो.
कोणी बघितला ना पंक्चर झालेला?
हा
सटकतोय म्हणून
पंक्चर झालेला कोणी बघितला?
गौरवने, तुमचं काय म्हणणं आहे याच्यावर?
सटकवलं पण नाही ना, सटकलं ना पाहिजे रे, सटकला की वांदे होते.
हा
न्या कुठं तरी चला.
काय हलवतोयस?
एक गाडी पकड बघ आला.
खोलला ना लावडा
ए ह्याला ताकद लावायला सांग.
या शुभम रे, शुभम मुळे झालंय रे.
या.
त्याला बोलवा इकडे पहिला.
कुत्तो कुत्तोय बघ, कुत्तोय कुत्तोय.
हे लावड्या तू केव.
हा
हा पांढऱ्या पायाचा आहे, पांढऱ्या पायाचा फोदीचा.
आहे मी पांढऱ्या पायाचा आहे.
या आर्यनला कॉल कर.
वेंचर पण पाहिजे पाय आता काले आहेत, पण तरी पण मला पांढऱ्या पायाचं म्हणतात.
काले आहेत काय?
पण माझ्या चप्पल आता दे आता.
पांढऱ्या पायाचा, हा पांढऱ्या पायाचा आहे. आमच्या पोराला बघ सोलपटवला नाही तिथं.
माझ्या चप्पल गिफ्ट दे आता शुभम.
हे घे.
रोशन तुझं काय म्हणणं आहे याच्यावर, शुभमच्या याच्यावर?
पांढरे वाजायचो
अरे पण पाय काले कसं आहे?
कोण आहे? बिल्डर आहे.
खाल्लं दाखव.
काय
सोड, उचलत नको बाहेर.
पूर्ण जागा
इकडे इकडे टायर कोणतो पाहिला इकडे टायर
लावड.
एकच नट खोलायचं आहे फक्त आता.
कोण.
फरा फरा जेवतोय ना.
मागासपासून मला 2 तास झालं बोलताय, 4 नट.
मग आम्ही जेवलो विरगवलेलं.
2 तास काय जेवण जिरलं आमचं एका टायर पाय.
जरू दे. खोल पटापट.
हे जा ताकद लाव, चला आता पटकन.
खोल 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 पटापट.
भेटला टाक. खोल खोल मेला, खोल खोल.
जा शुभम, गाडी घेऊन ये.
तुला बोलत नाही.
जा गाडी घेऊन आपली.
त्याच्याकडे नको टाकू, तो कॅच नाही दिला.
दे दे दे, चल दे.
ए, सूरज, जा आपली गाडी घेऊन ये.
दे.
WDC किती वर्षाने,
ए जा गाडी घेऊन जा.
ए, जा आपली गाडी घेऊन ये.
त्यात पाणी बरेच आहेत.
किती वर्षाने,
पाडलं शाला.
मी नाही त्यांना.
किती वर्षाने आता WDC भेटलाय परत.
हे जास्त नको वापरू आता.
अरे पण तो सिंगल सीटर पडला ट्रिपल सीटर.
ये हळूहळू.
भेटलाय पण संपू नकोस.
अरे बाबा, संपवशील, बाद झाला ना, थांब ना.
आणि नंतर येताना सांगतो काय, धुरला मी धुरला
उद्या जरा चांगली आहे ना तुम्ही.
ऍसिड होत ना, ऍसिड त्याच्यात
तुला दाखवतो कुठे बोलतो. आणि नंतर पुढे आला तो मागे गेला वाटत, वाटत भेटलाच नाही.
हे अरे असं कंटिन्यू ठेव ना स्प्रे करून.
बोल तुला येताना भेटला, मला नाही भेटला.
हा इथलं दे जरा, इथलं इथलं दे.
काय होत
थांब ना जरा.
इथलू दे.
हे बस झाला, जास्त नको मारू, बस झाला.
अरे तो भेटलाय म्हणून संपवतोय.
WDC ची वाट लागेल, सीसी होईल त्याची बार.
काय चल संपवतोय हा बघ.
हे हातावर नाही घ्यायचं अजय.
धार धार लावली पार.
मला काय मग भाकरीला काय मसाला लावतोय?
अरे बस
मला त्याला कलर केला नाटाला द्या.
कोंबडीला मसाला लावतोय, कौल चिकन बनवतो तो.
संपवून टाकले.
राणीच्या कलर नाही घाण बसली ती साफ झाली, कलर गेला.
काय गौरव संपवतोय तो.
हे थांब, उठ उठ, हे आणि इकडे पाना.
आला तो पोसायला आलाय.
अरे मेला कधी काय गाडीचा पंक्चर काढ.
दाखव रे बाटल्या.
थांबे, शुभम करू शकतो मला असं वाटतं.
हे अशी मागाशी कशी.
तुला हलत हलत संपल तुला लावतो लावतो.
हे थांब, त्याला पिऊच पहिला. हे खालती करायची इकडं. ते सटकला का?
थोडं सटकतोय तुला. असं नाही रे, थर झाला.
परत एकदा. हा, पाणी आलं, पाणी आलं, पाणी वालं आलंय, पाणी आलं.
डेंजर मला मुंबईला काय पंक्चर काय बोलवलं.
नको अरे टाकू नको टाकू.
तर मित्रांनो
बस झाला आता, नको बस.
मार.
पंक्चर काही निघत नाही.
झालं, आम्ही इटलेलो आता.
दाब त्याला, दाब दाबून.
आता आम्ही इथलो, पंक्चर काही निघत नाही. जायचं तर आम्हाला धरणं. इथंच वाजले, किती वाजले रे?
असं का वाटतं शुभमच करत, तरी पण पोरा जायची म्हणतायत, बघूया काय करतायत.
3 वाजले असतील ना? तरी पोरं जायचे म्हणतात तासभर.
थांब, थांब, या गाडी गाडी बोलायचं नाही.
बघूया आता काय होतंय.
अरे हा नाही बसणार, बसतच नाही तो.
हे फडका पाहिजे मला, वाकडा झालाय तो आधीच.
त्याला सांगितलं असते.
हा चांगला आहे.
हा आता लावा. अगे फडकायचे ना आधी ना.
धरून ठेवा एकाने.
गंगा वरदान चांग चांग बोल रूप.
नाही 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 सोड.
ए पुन्हा उचला, पुन्हा उचला.
शेंड्याला नको, शेंड्याला नको.
चेंडू चेंडू नको.
मुद्याला, मुद्याला, मुद्याला जा, मुद्याला.
मुद्याला मुद्याला
एकट्या नाही झेपणार रे याच्यात.
थांब रे थांब रे
काम करणारे एकच आहे आणि बोलणारे बघ किती आहेत.
थांब थांब थांब.
माझी
बघू लाव.
जॅक बिक लाव का नाही?
नाही रे, हा नको, हा नको, हा हे होतोय तो दुसरा घे ना जरा.
आमचं फाडायचं ठरवलं असेल सुरज तू फडका, तर मग काय फाड आता काय.
आता ठरवलंय तर पाड.
काय बाटला नाही.
हे थांब थांब, हे घे, याला घे.
तुझा दुसरा भेटला, थांब.
हे थांब थांब, दुसरा नाही.
थांब, हे याला घे.
मला वाटतं हा डब्ल्यू काय 40
W40
WD-40.
संपवेल.
होय आबो.
WD-40.
आई चौथी 40.
त्याच्यावर मारू काय?
विजय विजय
लाव ताकद.
दारू टाक. शपथ.
जोर लगा के.
विस्की विस्की तिकडे खरे.
नाही रे, निघणार निघणार बाहेर तो.
सांबा.
ग्रीप नाही भेटणार.
आले आपण फाटला रे.
फाटणार रे तो.
अरे मग त्या धुर्यात पडला मला आता कुठे धुरला.
कुठे हलतोय?
पाय कसे टाकले जागा बरं.
आता ब्रेक वर तो पाय ठेवला.
ब्रेक सोड. अरे ब्रेक तर सोड.
थांब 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 थांब.
काढू दे.
हे पाठी ती काय?
काडकी.
नाही.
अडकले ना.
हा, अडकले अडकले.
विजय मध्ये एवढा कॉन्फिडन्स कुठं आला? पाय तुटला तरी आपला
पाय तर ब्रेक वर लगेच हे करायला.
पाठी ते मी सोडणार आहे आता सोडायला.
गाडी पकडून ठेवली नाही बघायची, गाडी उतारत आहे.
सोडू काय मी?
फिरला काय?
हे इकडे घे, इकडे इकडे गौरव.
नाही रे, काय पकडायची गरज नाही मला.
ए दिने मगासारखं पाय ठेव.
मला द्यायला काय
मी रोशन
हे स्क्रू तरी नीट कर फिरवायला.
अशी गाडी कुणी चालवले?
एक साइड कसा पाहिजे? या साइड कुठल्या साईडला पाहिजे?
हा हा,
हा असा घे.
अशी खाली ठेव.
कुठच्या साईडला सूरज सांग ना, डायरेक्शन सांग.
हा म्हणजे कसं आपल्याला असं खेचायला येईल बरं.
हा बघा असा आहे. उतर ना बिंदास.
हाय जायची खाली.
हा रोशन ठेवला मी माग.
थोडासा इकडे कर.
हा आता बरोबर आहे.
हा बस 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 बस.
एका माणसानंच गाडी झेपवला नाही.
ब्रेक लाव.
आणि हा दुसरा मोड काय?
गिअर पण टाकलं.
तुझं क्रेडिट कशाला?
टाकलं खाली दे ना.
टाकलं. परत कसं?
सोडू काय? सोडू काय?
नको नको, थांब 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 थांब.
ये ये ये.
बघ गाडी कशी, टेक्निक बघून घ्या कशी गाडी पकडायची.
नाही पहिला खाली
थांब, सामान्य एक चप्पल काढून देतो.
थांबवला नाही तो.
सामान्य मला तिला ताणल्याला शिव्या ताणल्या, तिला शिव्या घालणार आता मला. थांब.
तो पण आहे का इकडे गावाला?
नाही, पाठी होती ती घेऊन आलो.
पुष्पा ते शोधित आहे. हा दे इकडं, मला माहिती आहे.
ते सांगितलं तिला ताणतो थोडीशी.
चालते ठेव.
तिला सांगितलं ताणतो थोडी, तूच नेला.
हे तो पूस पाहिला सगळ्यांनी सक्कल.
नाही पुसायचं नसतो तसं नाही.
हा गोवे आल्यावर मस्त स्प्रे तेवढंच काम करा, काय नाही करणार.
नाही ते काय रे, स्प्रे निसता स्प्रे. मग तीन खोलले. हा स्प्रे मारता नको मारू.
सिरियस घ्या रे, लय झाला आता, बेंचत नाही खोलत.
तू मागे धरून ठेव.
दे पाय आता बघू.
ए ए सिरियस घ्या आता, नाही खोलत. खोलला, खाली गेला.
मी इकडून लात मारतो आहे सगळी अशी.
थांब थांब थांब, असं धर, इथं धर, असं धर, असं पकड, थांब इकडे जा. हे पाहिजे होतं रे काय तर टोकीर आहे ना, टोकीर थोडं.
आणि एवढे बिल नाही टाकली झाली म्हणजे झालं.
नाही ना. हा थांब. अरे असं पाहिजे तो टोकेरी काय घेऊ झट्या.
फोन दे रे.
हा घे.
हा लाव.
तो आयफोन घेऊन आला तो बघ.
नाही आता हे नाही होत नाही.
थांब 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 थांब. मोठी आणा पाहिजे, मोठी काहीतरी. थांब. हे मोठी सगळे आण रे तिथली असली तर. कुठल्या गाडीत कुठल्या पंपात हवा भरतायत,
माझं घातलंय, माझं घातलंय.
हा.
हे घे आकाश.
कुठल्या ह्याच्या कुठली हवा भरतायत.
अरे धर, दमलो.
मास्तरीन, आमच्या मास्तरीन बाई आहेत हा. आम्हाला शाळेत मराठी शाळेत सातवी आठवीपर्यंत ह्याने शिकवले,
काय पण सांगतो.
आम्हाला शिकवतात.
अरे काय त्याचं पंक्चर काढा तरी.
आणि
चल बघू दे आता.
फोर व्हीलरला हवा कशात मारतात,
आहे थांबे, उद्या झाला नेट काढायला कम.
थांब ना.
फोर व्हीलरला हवा कशात मारतात बघा.
एकच नाही बाबा.
ते काय कराल तरानी भावना रेमजोडीतली पोरं म्हणतात त्यांना.
गेले
रोशन रेमजोड.
भाई नमस्कार.
बाय परत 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 बाईंच्या पाया पडतात.
अहो बाई, कुठं बोलताय?
आता काहीतरी होणार आहे.
ए, इंजिनिअरिंगची आवड का निवड अशीच की.
नाही
सब पड़ गया
हा
वही बोल रहा हूँ, सुन नहीं रहा है वो.
अभी देखा है.
ये सुन नहीं रहा है, ये मोबाइल लेके बैठा है ना.
मेरा गाड़ी होता था ना.
सेठ तो यही है, अभी यही पैसा देने वाला है.
अभी तक उसको बीच बीच के दिया होता है ना.
मेरा गाड़ी होता था ना, ये मैं टार्जन करता था.
ये
ये देखो PUBG मशीन गन
machine machine gun घेऊन बसलाय.
येडी काय?
येडी गान पाकिस्तान.
मी नुसतं ऐकून घेतलं.
अरे भाई, वो रंग तो गिर गिर गया था, फिर लफड़ा हो जाएगा.
ये देखो
मित्र ती पण दाखव.
सूरज बघतोय आवडीन.
बघून घे.
हा नजारा पुन्हा नव्हे, पुन्हा येणे नव्हे हा नजारा.
पुन्हा येणे नाही. बघा किती खुश आहे तो, उठत पण नाही तिथून तो. आवडीन आवडीन चालू आहे, आवडीन कार्यक्रम चालू आहे.
आवडीन चालू आहे कार्यक्रम.
उघडून ठेव.
आणि ज्याची ज्याची अवस्था बिकट झाली तोंड बघा कधी बघा.
माझी नाही किती.
तो पडलाय, त्याला काय बोलणार.
दिनेश आमच्या गावाला आलाय, पहिल्यांदा आलाय.
पंक्चर काढायला
पहिल्यांदा नाही, दुसऱ्यांदा आलाय. पहिल्यांदा आला होता, याच्या उंगल्या केला होता <laughs> तेव्हा, नंतर दुसऱ्यांदा आलाय.
पण त्याला गाडी
आमचा वाडीचा अध्यक्ष आहे, भावी अध्यक्ष, खजिनदार, अध्यक्ष, सगळं काय म्हणतोय. ए तोडकाम नुसतं फोडकाम.
येता येता चप्पल.
बांधाच्या वर जायचं नाही फक्त, बाकी काय करायचं ते करा.
बांधाच्या खाली.
बांधे जायले लोलाच्या लोला.
बांधाच्या वर.